अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्यावर सुरुवात करते. मंडळी, येत्या 27 ऑगस्ट 2025 त्या दिवशी बरोबर बुधवार आहे आणि या दिवशी गणेश चतुर्थी असणार आहे. तर गणेश चतुर्थीच्या अगोदरच आपणास माहिती आहे की एक दिवस आधी हरितालिकेचं व्रत सुद्धा येत असतं, ज्याला आपण तीज म्हणून सुद्धा ओळखतो. ते आपल्यालाच माहिती असेल की भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीय तिथीला हरितालिकाचं हे व्रत येत असतं. प्रत्येक महिला, सौभाग्यवती स्त्रिया, कुमारिका, विधवा स्त्रिया हे जे व्रत आहे ते मनोभावे श्रद्धेने अतिशय प्रामाणिकपणे करत असतात. कारण की आपल्याला माहिती आहे की हे व्रत केल्याने किती मोठी फळप्राप्ती सुद्धा आपल्याला मिळू शकते. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुन्हा मी सांगेलच समोर जाऊन. पण नक्कीच हे व्रत अतिशय मनोभावे श्रद्धेने प्रत्येक स्त्री हे करत असते. सोबतच मी तुम्हाला सांगू इच्छिते की आता भरपूर जणी अशा आहेत की ज्यांना हरितालिकेचे व्रत कसं करावं, उपवास कसा करावा, सोबतच त्या उपवास कसा करावा, नियम अटी याच्यावरती आपला दुसरा व्हिडिओ येईलच. पण आजच्या व्हिडिओमध्ये हरितालिकेचे व्रत कधी आलेलं आहे, शुभ मुहूर्त काय आहे, सोबतच आपल्याला तिथी त्या दिवशी किती वाजून किती मिनिटांनी चालू होईल, संपेल ते सांगणार आहे. आणि सोबतच या दिवशी आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे आणि हो पूजेसाठी आपल्याला कुठलं साहित्य लागणार आहे आणि सोबतच आपल्याला पूजा करत असताना कुठला अत्यंत प्रभावी मंत्र म्हणत म्हणत जप करत करत ती पूजा करायची आहे ते पण सांगणार आहे. आणि उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी कशा प्रकारे या पूजेची करायची आहे याबद्दल संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्हाला साध्या सोप्या भाषेत तुम्हाला सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर सुरुवात करूया. तर मंडळींनो, स्त्रियांच्या सर्व व्रतांमध्ये तसे तर स्त्रियांचं प्रत्येक व्रत हे अतिशय महत्त्वपूर्ण असतं, पण त्यातल्या त्यात सर्व व्रतांमध्ये हे जे व्रत आहे हरितालिकेचं व्रत, ज्याला तीज म्हणतो, ते अत्यंत प्रभावी व्रत मानलं गेलेलं आहे. कारण की आपणास माहिती असेल की याच्या मागे कथा आहे की माता पार्वतीने हरितालिकेचं व्रताचं आचरण करून कठोर तपश्चर्या केली होती आणि भगवान शंकरांची प्राप्ती करून घेतली होती. त्याचप्रमाणे प्रत्येक कुमारिका, सौभाग्य स्त्रिया, विधवा स्त्रिया सर्वजणी हे व्रत करतात मनोभावे श्रद्धेने. आता कुमारिका का करतात हे व्रत? कारण की भविष्य काळामध्ये ज्यावेळेस त्यांचं लग्न जमेल त्यावेळेस त्यांना छान असा भगवान शंकरासारखा साधा भोळा असा प्रामाणिक नवरा मिळावा, सर्व त्यांच्या मनासारखा त्यांना जोडीदार मिळावा, यासाठी कुमारिका ह्या व्रत करतात. सौभाग्यवती स्त्रिया ज्यांचं लग्न झालेलं आहे त्या सुद्धा हे व्रत करतात. का? कारण की आपल्याला म्हणजे जो काही म्हणजे म्हणजे आपलं लग्न झालेलं आहे, जे आपले सौभाग्य आपल्याला प्राप्त झालेलं आहे, जो पती प्राप्त झालेला आहे त्याला उदंड आयुष्य मिळावं, दीर्घायुष्य मिळावं, सुख समृद्धी ऐश्वर घरामध्ये नांदावं, संसारामध्ये नांदावं, यासाठी सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करतात. सोबतच विधवा स्त्रिया हे व्रत का करतात की या जन्मी तरी जे त्यांचं सौभाग्य आहे ते म्हणजे त्या चिरकाल टिकू शकले नाही, पण पुढच्या जन्मी तरी ज्यावेळेस त्यांना पुढील जन्म होईल, त्यावेळेस त्यांचे ज्यावेळेस लग्न होईल त्यावेळेस त्यांना खरंच दीर्घायू लाभणारा चांगला प्रामाणिक आणि साधा भोळा असा भगवान शंकरासारखा नवरा मिळावा आणि त्याला उदंड आयुष्य लाभावं पुढल्या जन्मी, यासाठी विधवा स्त्रिया हे व्रत करत असतात. तर नक्कीच हे जे व्रत आहे ते प्रत्येक स्त्री करू शकते नक्कीच. आणि आता म्हणतात ना किंवा मी सुद्धा सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस मी कुमारी करते त्या वेळेसपासून हे व्रत मी करते आहे, ते प्रामाणिकपणे चालूच आहे माझं व्रत.
आज काय का चालू आहे. आणि असं म्हटलं जातं की हरितालिकेचं व्रत तुम्ही एकदा आचरण केलं की ते तुम्हाला सोडता येत नाही, खंड पडू देता येत नाही. तर नक्कीच तुम्हाला हे व्रत प्रत्येक स्त्रीने मनोभावे श्रद्धेने करायचं असतं. आता मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूजा मांडणी तर सांगेलच, कशी पद्धतीने करायची असते, पूजा साहित्य देखील सांगेल. पण कसं आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये त्यांचे त्यांचे जे काही कुळाचार परंपरा आहे, जशी जशी त्यांच्या घरामध्ये चालत आलेली आहे पिढ्यानपिढ्या, त्या पद्धतीने तुम्ही ती पूजा मांडणी करा, चालेल, काही हरकत नाही. फक्त मनामध्ये श्रद्धा आणि मनोभावे ती पूजा अर्चा करणं आपल्याला कर्मप्राप्त आहे. पण ज्यांना काहीच माहिती नाही, जे पहिल्यांदाच ही व्रत करत आहेत किंवा पहिल्यांदाच पूजा मांडणी करणार आहेत, त्यांनी नक्कीच जे सांगणार आहे मी साहित्य पूजा मांडणी त्या पद्धतीने जर केली तर अतिशय उत्तम. नाहीतर तुम्ही तुमच्या कुळाचाराप्रमाणे सासूबाई असतील किंवा आजी सासू असेल त्यांना विचारून तुम्ही तुमच्या पद्धतीने कुळाप्रमाणे तुम्ही ती पूजा मांडणी करू शकता. त्यामध्ये खंड पडू देऊ नका. फक्त त्याच्यामध्ये काही गोष्टी ऍड केल्या तर चालतील, पण एकदमच प्रथा तुमची बदलू नका. इथे मी तुम्हाला नोटीस करेल. तर आता आपल्याला सगळ्यात पहिले जाणून घ्यायचं आहे की आपल्याला शुभ मुहूर्त काय आहे. हरतालिकेचं व्रत जे आहे ते येत्या आपणास सांगू इच्छिते 26 ऑगस्टला मंगळवारी आलेलं आहे हरितालिकेचं व्रत, जिला हरितालिका तृतीया म्हणतात. अतिशय प्रभावी हे व्रत आहे. तर हे जे व्रताचे आपल्याला शुभ मुहूर्त म्हणजे त्या दिवशी आपल्याला असं माहिती आहे की आपण सकाळी लवकर उठतो, शुचिर्भूत होतो आणि व्रत करण्यासाठी आपण संकल्प करतो आणि मग आपण घर वगैरे स्वच्छ करून आपण घरामध्ये पूजा मांडणी करायला सुरुवात करतो. पण सगळ्यात महत्त्वाचं, काही काही जणांना शुभ मुहूर्त पाहिजे असतो, त्या शुभ मुहूर्तामध्ये त्यांना पूजा मांडणी करायची इच्छा असते. तर शुभ मुहूर्त काय आहे ते तुम्हाला सांगायला सुरुवात करते. तर 26 ऑगस्टला सकाळी 5:56 आपण ते सकाळीच 8 वाजून म्हणजे पहाटे 26 ऑगस्टला पहाटे 5:56 ते सकाळी 8:31 तुम्हाला शुभ मुहूर्त आहे. जर तुम्हाला यावेळेत पूजा अर्चा करणं शक्य असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी काय करायचं आहे, तुम्ही हरितालिकेची जी काही हरितालिका तृतीया तिथी जी आहे ती 25 ऑगस्टला सोमवारी दुपारी 12:34 सुरू होणार आहे. ती मंगळवारी 26 ऑगस्टला दुपारी 1:54 तृतीया तिथी समाप्त होणार आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 26 ऑगस्टला सकाळी उठल्यापासून ते दुपारी 1:45 वाजेपर्यंत जर पूजा मांडणी केली, आरती सगळं काही कथा वाचन सगळं काही केलं, नैवेद्य वगैरे सगळं काही केलं तर अतिशय उत्तम असणार आहे. परत तुम्हाला सांगते आहे, 26 ऑगस्टला शुभ मुहूर्त पहाटे 5:56 5:45 वाजल्यापासून ते सकाळी 8:30 पर्यंत शुभ मुहूर्त आहे. त्याच्यानंतर तुम्ही दुपारी 26 ऑगस्टला 1:54 म्हणजे 1:45 वाजेपर्यंत तुम्ही ही पूजा मांडणी करून सगळं काही करू शकता, आरती कथा वाचू शकता, नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर आपली चतुर्थी तिथी ही सुरू होणार आहे, ज्याला आपण गणेश चतुर्थी म्हणतो, ही तिथी सुरू होणार आहे. आणि ज्यांना शक्य असेल किंवा जॉबला जातात त्यांनी सकाळी लवकर मांडून जातील किंवा नाही शक्य लवकर जाणार आहेत त्यांनी संध्याकाळी मांडली तरी सुद्धा चालेल. फक्त मनामध्ये श्रद्धा, मनोभावे तो भाव असला पाहिजे बस. कारण की कसं आहे, वेळेअभावी कोणाला जमतं नाही जमत त्या वेळेमध्ये त्या काळामध्ये करणं. पण कसं आहे, उगवत्या तिथीला ही तिथी असणार आहे, त्याच्यामुळे दिवसभर जर तुम्ही पूजा मांडणी केली पण शक्यतो होईल तेवढं सकाळी सकाळी लवकरात लवकर पूजा मांडणी केली तर अतिशय उत्तम. दिवसभर ती पूजा घरामध्ये राहते, रात्रभर राहते आणि आपल्याला दुसऱ्या दिवशी ती त्याची पूजा, उत्तर पूजा ती करायची असते. आता आपल्याला या पूजा मांडणीमध्ये साहित्य काय लागणार आहे ते तुम्हाला मी सांगायला सुरुवात करते. आता हरतालिकेच्या पूजामध्ये आपणास माहिती आहे, सखी आणि पार्वती ह्या ज्या दोन बाजारामध्ये मूर्ती मिळतात त्या आपल्याला आणाव्याच लागतात. काही काही ठिकाणी त्या आणतात, काही काही ठिकाणी त्या आणत नाहीत. फक्त महादेवाची पिंड करून तिथे फक्त ती पूजा मांडणी केली जाते आणि पूजा अर्चा केली जाते आणि उपवास व्रत केलं जातं. पण आता पाहायला गेलं तर शहरामध्ये सर्व ठिकाणी सखी आणि पार्वती ह्या दोन मूर्ती बाजारामध्ये भेटतात. म्हणतात त्याला, त्या आपण पूजेमध्ये त्या ठेवायच्या असतात आणि समोर महादेवाची पिंड आपल्याला ती वाळूने, नदीच्या वाळूने ती तयार करायची असते. आजकाल शहरामध्ये ती भेटणं शक्य नाही, म्हणून विकतच आपल्याला ती आणावी लागते. 10 रुपयाचा आपल्याला एक छोटासा पुडा मिळतो वाळूचा, तो आणून आपल्याला महादेवाची पिंड तयार करायची असते. आणि मी अजून एक सांगेल, ज्यावेळेस आपण बाजारातून वाळू आणतो त्यावेळेस डायरेक्ट आपण त्याचा महादेव तयार करायला घेऊ नका, कारण की कसं असतं, ती वाळू जिथे तिथून आणलेली आहे तिथे जागा काय आहे, कसं आहे, वाळू आहे शेवटी, ती माती आहे शेवटी, कोणी थुकलेलं असतं, कोणी काय केलेलं असतं, आपल्याला सांगता सुद्धा येत नाही, त्यावरून ते लोक विकायला आणतात. त्याच्यामुळे मी सांगेल की ज्यावेळेस ती वाळू घरी आणताल, आपल्याला तर पर्याय नाही आहे, जर तुम्हाला आजूबाजूला कुठे बांधकाम चालू तर भेटली तर अतिशय उत्तम, पण तरी सुद्धा मी सांगेल कुठलीही वाळू ज्यावेळेस घरी आणताल महादेवाची पिंड करायला, त्यावेळेस ती अगोदर आदल्या दिवशीच आणून घ्या आणि ती स्वच्छ धुवून घ्या, पाण्याखाली चाळून धुवून घ्या. आता कसं पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पाऊस इकडे चालू आहे, त्यामुळे सगळीकडे ओली मातीच तुम्हाला भेटणार आहे, वाळू भेटणार आहे, त्यामुळे ती स्वच्छ धुवून घ्या चांगली पाण्याखाली. आणि त्याच्यानंतर त्यातले मोठे मोठे खडे काढून टाका, कचरा असेल तर तो काढून टाका, त्याला छान अशी वाळू द्या त्या रात्रभर, त्या दुसऱ्या आदल्या दिवशी आणून रात्रभर त्याला धुवून स्वच्छ हे करून वाळू द्या आणि दुसऱ्या दिवशी त्यानंतर पूजेसाठी ती वापरायला सुरुवात करा. त्यातून त्याचं पावित्र्य देखील राखलं जाईल. म्हणून तुम्हाला सांगते, काही काही जणांना कसं गडबड असते, पुढं आणतात डायरेक्ट ते उघडून त्याची लगेच महादेव तयार करायला, तर तसं करू नका, थोडंफार त्याची स्वच्छता करून घ्या आणि त्यानंतरच महादेवाची पिंड तयार करायला घ्यायची आहे. तर आपल्याला साहित्य काय लागणार ते तुम्हाला सांगते. आपल्याला पाट किंवा चौरंग लागेल, देवघराच्या पुढेच आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. चौरंग लागेल किंवा पाट लागेल, लाल वस्त्र लागेल, वाळू लागेल, नारळ लागेल आपला, सोबतच आपल्याला कापूर. आणि ह्याच्यामध्ये आपणास माहिती आहे की 16-16 पत्री आपण महादेवाच्या पिंडीवर अर्पण करत असतो, म्हणजे 16 झाडांची 16-16 पत्री, किंवा तुम्ही विषम संख्येमध्ये जरी 5-5 पानं जरी तोडली तरी सुद्धा ती जरी बाहेर तरी सुद्धा चालणार आहे. ती सुद्धा आजकाल बाजारामध्ये विकत मिळतात, कारण की आजकाल एवढं बांधकाम वाढलं आहे की झाडं सुद्धा भेटत नाही. गावाकडे तर भरमसाठ आपल्याला पानं भेटतात, पण शहरामध्ये भेटत नाही, त्यामुळे ती सुद्धा विकत आजकाल भेटतात. 10 रुपयाला 20 रुपयाला तो एक गुच्छ असतो तो भेटतो, त्याच्यामध्ये पत्री असतात, त्यातली 2-2 3-3 किंवा 5-5 जरी आपण ती वाहिली, आपल्या बाल्कनीमध्ये काही झाडं असतील त्याची जरी वाहिली तरी सुद्धा चालेल.
मी तुम्हाला इथे काही काही झाडांची नावं सांगेल पत्रींची, ती जर तुम्हाला भेटली तर अतिशय उत्तम, नाही भेटली त्यातली काही जरी भेटली तरी सुद्धा चालेल. आता तुम्हाला त्याच्यामध्ये जर समजा फुलांमध्ये तुम्हाला फुलं देखील आपण अर्पण करतो महादेवाच्या पिंडीला, त्या वाळूच्या, त्यामध्ये आपल्याला चाफा, केवडा, कन्हेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद आणि मोगरा यातली जर फुलं मिळाली तर अतिशय उत्तम. पत्रीमध्ये तुम्हाला जर अशोक, आवळी, दुर्वा, कन्हेर, कंदंब, ब्राह्मी, आघाडा, बेल ही जर मिळाली तर अतिशय उत्तम. सोबतच तुम्हाला जर याच्यामध्ये शमीची पानं, आंब्याची पानं जर भेटली तर अतिशय उत्तम. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. काही काही ठिकाणी तर त्या चौरंगाला आंब्याचे डगळे, केळीचे डगळे सुद्धा लावले जातात. ती पूजा जिथे आपण मांडतो त्या ठिकाणी त्या पद्धतीने जर तुम्ही केलं तरी सुद्धा चालणार आहे. नाही भेटलं तर काही हरकत नाही, फक्त पूजा मांडणी चौरंगावर पाठावर लाल वस्त्र अंथरून जरी तुम्ही केली तरी सुद्धा चालेल. सोबतच यामध्ये आपल्याला पंचामृत लागणार आहे, अक्षता. नंतर तुम्हाला सांगेल मी तुम्हाला याच्यामध्ये 5 बदाम, 5 सुपाऱ्या, 5 खारीक आणि सोबतच तुम्हाला याची 12 पानं, विड्याची 12 पानं देखील लागणार आहेत. आणि कापसाची वस्त्र, कापसाची वाती, जानवं तुम्ही किंवा कापसाची वस्त्रमाळ जरी तुम्ही घेतली तरी सुद्धा चालेल. सोबतच सुट्ट पैसे, नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये दुर्वा, उदबत्ती, अष्टगंध, नंतर शेंदूर किंवा बुक्का किंवा गुलाल जे भेटलं तर चालेल. आणि आपल्याला संकल्प करण्यासाठी ताम्हण, पाणी, पळी हे सुद्धा लागणार आहे. कारण की कुठलेही व्रत चालू करताना त्या दिवशी सकाळी सकाळी आपल्याला संकल्प सोडायचा असतो त्या दिवशीच्या व्रताचा, तर ह्या सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आता पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची, आता मी तुम्हाला इथे ओरल पद्धतीने सांगणार आहे. काय कसं आहे, अजून सखी आणि पार्वती बाजारात आलेले नाही आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये हरितालिकेचं व्रत आहे, त्याच्यामुळे त्याच्या 2-3 दिवसा अगोदरच हे आपल्याला मूर्ती भेटायला सुरुवात होते. त्यामुळे आता सध्या त्या माझ्याकडे आहे, आपणास माहिती सगळीकडे भरमसाठ पाऊस चालू आहे, बाहेर निघणं सुद्धा अशक्य आहे. पण आता कसं आहे, खूप जणांचे मला प्रश्न यायला लागले की हरितालिका पूजा कशी करायची, साहित्य काय लागतं ते आम्हाला सांगा, म्हणून मी तुम्हाला ओरली सांगते आहे. आणि ज्यांना कोणाला व्हिडिओ पाहिजे असेल म्हणजे पूजा मांडणीचा पूजा करतानाचा, तर भरपूर असे तुम्हाला आता व्हिडिओ आता युट्यूबवर यायला सुरुवात होतील, तुम्ही त्यातून जरी पाहून जरी पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालेल. पण मी तुम्हाला ओरली सांगते ही कशा पद्धतीने करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, देवघराच्या पुढची जागा किंवा बाजूला जागा जिथे तुम्ही पूजा मांडणी करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, पूर्ण गोमूत्र टाकून स्वच्छ करून घ्यायची. त्या दिवशी पूर्ण आपल्याला घर स्वच्छ करायचं आहे. घरातलं जे काही आपलं लादी आहे ती पूर्णपणे आपल्याला हळद, गोमूत्र आणि मिठाच्या पाण्याने स्वच्छ करून घ्यायची आहे. उंबरा देखील उंबरा स्वच्छ करून घ्यायचा आहे. सोबतच आपला प्रवेशद्वार स्वच्छ करून घ्यायचा आहे. प्रवेशद्वारावर हळद, कुंकू आणि आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, मांगल्याचं प्रतीक आहे. सोबतच उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायला देखील या दिवशी विसरायचं नाही आहे. रांगोळी असेल, सगळं काही उंबरा पूजन करायचं आहे. धूप दीप दिवा दाखवायचे, फुल अर्पण करायचं आहे उंबऱ्यावरती. ते केल्यानंतर आपल्याला या दिवशी, ज्या दिवशी शुभ दिवस असतो त्या दिवशी, सणवार असतो त्या दिवशी शेगडीची पूजा करायला देखील विसरू नका. त्या दिवशी देखील आपल्याला अन्नपूर्णा मातेची देखील पूजा अर्चा करायची आहे. ते झाल्यानंतर ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची, गोमूत्र टाकून तिथे स्वस्तिक काढायचं, आपल्याला रांगोळीने स्वस्तिक काढायचं आहे, हळद कुंकू पंचोपचार पूजा करायची आहे त्या स्वस्तिकाची, त्यावर आपल्याला चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. आता त्याच्यावरती तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, धूप समई दिवा काहीतरी तुम्हाला लावून घ्यायचा आहे आणि अग्नीच्या साक्षीनेच तुम्हाला पूजा मांडणी करायची असते. म्हणून तुम्हाला सांगते की जे काही तुम्ही समई दिवा लावणार आहे ते लावून घ्यायचं आहे, एक तरी लावून घ्यायचं. त्या दिव्याची पंचोपचार पूजा अर्चा करायची, फुल अर्पण करायचं, धूप दीप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला जी आपली सखी आणि पार्वती आहे त्यांची जी मूर्ती आहे ती तुम्हाला तांदूळ ठेवून त्याच्यावर त्यांचे स्थानापन्न करायचं आहे. ते त्यांना मूर्ती तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला बरोबर मूर्तीच्या समोरच तुम्हाला महादेवाचं शिवलिंग पिंड वाळूने तयार करायची आहे, जी आपण बाजारातून आणलेली आहे, स्वच्छ धुवून वाळून त्याचं पावित्र्य राखून आपल्याला ते महादेवाची शिवलिंग बरोबर सखी आणि पार्वतीच्या पुढे आपल्याला ती तयार करायची आहे. ते तयार केल्यानंतर आपल्याला त्याच्या बरोबर समोरच 5 म्हणजे ना दोन दोन जोडीने अशी विड्याची 5 पानं ठेवायची आहे. म्हणतात ना 2 2 2 2 अशी करून तुम्हाला जोड पानं आपण ठेवतो, आपणास माहिती आहे पूजेमध्ये, त्या पद्धतीने 5 जोड पानं तुम्हाला समोर शिवलिंगाच्या पुढे मांडायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला प्रत्येक पानावर म्हणजे 5 जोड पानं आहे त्याच्यावरती 5 खोबरं, 5 खारीक, 5 सुपारी अशा पद्धतीने 1-1 रुपयाचं नाणं जरी ठेवलं तरी सुद्धा चालेल, जेणेकरून ते सर्व गुण संपन्न होऊन जाते. अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचं आहे, खडीसाखर ठेवायची आहे. या पद्धतीने तुम्हाला 5 ते सगळं काही मांडायचं आहे 5-5. सोबतच गणपती बाप्पाची मूर्ती देखील तुम्हाला या पूजेमध्ये लागणार आहे, कारण की आपणास माहिती आहे कुठल्याही पूजेची सुरुवात करताना आपण गणपती बाप्पाचा आधी स्मरण करतो, त्यांचा अभिषेक करतो, त्याच्यानंतर पूजेची सुरुवात करत असतो. तर आता ही सगळी मांडणी करून घेतल्यानंतर आता पूजा विधीला आपण सुरुवात करायची असते. तर काय करायचं, गणपती बाप्पाची जी काही मूर्ती आहे ती डायरेक्ट चौरंगावर ठेवायची नाही पूजेमध्ये, तर अगोदर ताम्हणामध्ये घ्यायची. सगळ्यात महत्त्वाचं ते सांगायचं मी विसरले, सगळ्यात पहिले आपल्याला ज्यावेळेस आपण सकाळी लवकर उठतो, पूजा अर्चा आपली देवघरातली पूजा अर्चा होऊन जाते आणि ही पूजा मांडणी ज्यावेळेस आपण करून घ्यायची सगळं काही, गणपती बाप्पाचा अभिषेकाच्या अगोदर आधी आपण आपला संकल्प सोडून घ्यायचा आहे अग्नीच्या साक्षीने स्वामींसमोर आपण आणि बरोबर माता पार्वती भगवान शंकरांच्या समोर आपला संकल्प सोडायचा असतो की मी तुमचं नाव गोत्र सांगायचं, त्याच्यामध्ये हातामध्ये पाणी घेऊन नाव गोत्र सांगायचं, तुम्ही हे व्रत म्हणजे कशासाठी करत आहात ते सांगायचं आणि हे जे माझं व्रत आहे उद्यापर्यंत गणपती बाप्पा घरामध्ये विराजमान होईपर्यंत माझं व्रत सफल होऊ द्या, माझं जे म्हणजे तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होऊ द्या, यासाठी हे मी व्रत करत आहे, निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी तुम्ही विनंती करायची, संकल्प बोलायचा आणि ते तुम्हाला एक दिवसीय म्हणजे एक आणि म्हणजे आता 1.5 दिवसाचा हा तुमचा संकल्प आहे. समजा गणपती आपल्याला कसंही म्हणतात ना दुसऱ्या दिवशी बसवेपर्यंत दुपार होऊन जाते, कोणी कोणी सकाळी लवकर बसून घेतं, तेवढ्यापर्यंत आपल्याला हे व्रत चालूच ठेवायचं असतं. म्हणून तुम्हाला सांगते की 1 किंवा 1.5 दिवसाचं हे व्रत माझं आहे, त्यामुळे ते निर्विघ्नपणे पार पडू द्या असं तुम्हाला आणि सफल होऊ द्या असं तुम्हाला विनंती करायची आहे. आणि हातातलं तांबणातलं म्हणजे हातातलं पाणी जे आहे ते तांबणात सोडायचं आहे. अशा पद्धतीने हा संकल्प केल्यानंतर ते पाणी झाडांना टाकून द्यायचं, तुळशीचं झाड सोडून. त्याच्यानंतर परत ताम्हण घ्यायचं, त्याच्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची, 5 पळ्या पाणी ओम गण गणपते नमः टाकायचं, परत दुधाने किंवा पंचामृताने 5 पळ्या पाणी टाकायचं, ओम गण गणपते नमः.
परत स्वच्छ पायाच्या पाण्याने सुद्धा 5 पळ्या पाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याला स्वच्छ पुसून घ्यायचं गणपती बाप्पाला. त्यांना सुद्धा जोड विड्याची जोड पान असं बघा, त्याच्यावर तुम्हाला त्यांना तिथे ठेवायचं आहे. आता माझ्या म्हणतात ना पूजा मांडणी आपण अशी पद्धतीने करतो, म्हणजे आता समजा अशा पद्धतीने तर माझ्या या उजव्या हाताला गणपती बाप्पांचं तिथे तुम्हाला विराजमान त्यांना करायचं आहे. जोड पान घेऊन अक्षता ठेवून त्यावर गणपती बाप्पा विराजमान करायचं आहे. त्यांना जानवं जोड घालायचं आहे, लाल फुलं अर्पण करायचं आहे, दुर्वाची जोड अर्पण करायची आहे, सोबतच गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला त्याच्यानंतर आता काय करायचं आहे, भगवान शंकरांचं काही शिवलिंग तयार केलं आहे त्याची तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्याच्यावर सुद्धा तुम्ही 5 पळ्या पाणी ओम नमः शिवाय म्हणून ठेवा, तुम्ही अर्पण करू शकता किंवा नमः शिवाय म्हणून अर्पण करू शकता. नंतर दूध अर्पण करायचं आहे, पंचामृत सुद्धा पंचामृत देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्या पद्धतीने केल्यानंतर तुम्हाला त्यांना जानवं जोड किंवा वस्त्रमाळ अर्पण करायची आहे त्या शिवलिंगाला वाळूच्या. सोबतच पांढरी फुलं अर्पण करायची आहे, जेवढी जमेल तेवढी पांढरी फुलं अर्पण करा. आणि हो, सखी आणि पार्वती सुद्धा तुम्हाला षोडोपचार म्हणतात ना, त्यांची पूजा अर्चा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण त्यांना करायचं आहे सखी आणि पार्वतीला सुद्धा. आणि त्यांना तुम्ही छान गजरा सुद्धा तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. आणि महादेवाच्या शिवलिंगावर, वाळूच्या शिवलिंगावर पांढरी फुलं आणि तुम्हाला जी काही तुम्ही पत्री आणलेली आहे झाडांची, ती पत्री तिथे तुम्हाला अर्पण करायची आहे. प्रत्येक पत्री तुम्ही अर्पण करायची आहे. आणि बेलाचं पान देखील अर्पण करायला विसरायचं नाही. बेलाचं पान स्वच्छ नीटनेटकं, किडकं नसावं, तुटलेलं नसावं, अशा पद्धतीने ते पान घ्यायचं आणि ते अर्पण करायचं आहे महादेवाच्या शिवलिंगावरती. आणि महादेवांना तुम्हाला या दिवशी होईल तेवढं दुधाचे जे काही पदार्थ असतात, उपवासाचे पदार्थ जे काही तुम्ही ग्रहण करणार आहात, फळ असेल, ते तुम्हाला तिथे नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. हे सगळं केल्यानंतर तुम्हाला मी सांगू इच्छिते सगळ्या साहित्याची पंचोपचार पूजा अर्चा करून घ्यायची. ते केल्यानंतर तुम्हाला इथे कथा वाचायची आहे हरतालिकेच्या व्रताची. सोबतच तुम्हाला हरतालिकेची आरती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, ती आरती सुद्धा तुम्हाला इथे म्हणायची आहे. 2 टाइम सकाळी पूजा मांडणी केली तर सकाळी आणि संध्याकाळी 2 टाइम आरती करायची. फलहार या दिवशी घ्यायचा असतो, उपवास करायचा असतो. आपल्याला माहिती कडक उपवास असतो हा हरतालिकेचा, आणि तो आपल्याला अत्यंत मनोभावे श्रद्धेने करायचा असतो. मनामध्ये भाव ठेवा, यथाशक्ती पूजा अर्चा करा. काय काय ठिकाणी तुम्हाला सांगितलं ना, सखी पार्वती मांडत नाही, फक्त महादेवाची शिवलिंग तयार करतात वाळूची आणि त्याचीच पूजा अर्चा करतात. त्यामुळे सगळ्यांच्या विभाग बदलला की सगळं काही बदलतं. त्यामुळे प्रत्येकाची पूजा अर्चा करण्याची पद्धत वेगळी आहे, तुम्ही त्या त्या पद्धतीने करू शकता. ज्यांना माहीतच नाही त्यांना मी सांगितलेलं आहे कशा पद्धतीने करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पूजा अर्चा करायची आहे. हे सगळं काही केल्यानंतर आता मी तुम्हाला सांगू इच्छिते उत्तर पूजा कधी करायची. तर आपणास ही दिवसभर रात्रभर पूजा घरामध्ये ठेवायची आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे घरामध्ये, त्याच्या अगोदरच आपल्याला काय करायचं आहे, ह्या हरतालिकेच्या व्रताची जी काही पूजा मांडणी केली त्याची उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा करताना आपल्याला परत धूप दीप तिथे लावायचा असतो. आपल्याला पंचोपचार सगळ्यांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे, सर्व साहित्यांची, सखी पार्वतीची, महादेवाच्या शिवलिंगाची, गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा अर्चा करून घ्यायची. त्यानंतर त्यांना दही भाताचा किंवा गोडाचा एखादा नैवेद्य दाखवायचा, हरतालिकेची आरती परत एकदा म्हणायची आणि त्यानंतर तुम्ही ते साहित्य हळूहळू काढून तुम्ही ते बाजूला ठेवू शकता. अशा पद्धतीने त्यांची उत्तर पूजा तुम्ही करू शकता. आणि तुमचा जो काही उपवास आहे, गणपती बाप्पा बसल्यानंतरच आपला उपवास सोडायचा असतो, त्यामुळे गोड पदार्थ खाऊनच तुम्ही उपवास सोडायचा आहे.
किंवा जो काही नैवेद्य दाखवला आहे तुम्ही हरतालिकेच्या पूजेमध्ये तो नैवेद्य खाऊन जरी उपवास सोडला तरी सुद्धा चालणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला इथे पूजा मांडणी करत असताना किंवा पूजा करत असताना, पंचोपचार पूजा करत असताना हरतालिकेच्या व्रताची त्यावेळेस एक मंत्र बोलत बोलत तुम्हाला ती पूजा अर्चा करायची आहे. तो म्हणजेच कोणता? उमा महेश्वर देवताभ्यो नमः. उमा महेश्वर देवताभ्यो नमः हा मंत्र बोलत बोलत तुम्हाला तिथे तुम्हाला ती जी काही आहे पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. मनोभावे श्रद्धेने महादेवाची आराधना करा आणि नक्कीच सांगते आयुष्यामध्ये जे काही अशक्य आहे त्या सुद्धा गोष्टी शक्य होतील महादेवांच्या पूजेने, त्यांच्या कृपेने. कारण की आपल्याला माहिती आहे की महादेव हे भोळे म्हणतात ना, भोळा शंकरा म्हणतात त्यांना, तसं त्या पद्धतीने आहे. त्यामुळे ते छोट्याशा छोट्या छोट्या सेवेने, मंत्रस्तोत्राने नक्कीच ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. त्यामुळे मनोभावे श्रद्धेने नक्कीच प्रत्येक स्त्रीने, कुमारिकेने, विधवा स्त्री आणि हे व्रत श्रद्धेने करावं आणि नक्कीच आवर्जून तुम्हाला जे काही हवं आहे आयुष्यामध्ये ते नक्कीच तुम्हाला मिळेल याची अशी मी प्रार्थना करते स्वामीचरणी. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, नक्कीच समजून घ्या, पण माहितीच तेवढी मोठी होती. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.